नमस्कार. आता स्पर्धेच्या ठिकाणी जानकीने अलर्ट केल्यामुळे शेवटी ऋषिकेश जिंकतो. आता तिथे स्पर्धा बघायला सुमित्रा देखील आलेली असते, पण सारंग जे नाटक करतो ते नाटक काही उपयोगाला येत नाही. पोटात दुखण्याचं नाटक हे ऋषिकेशला कळतं आणि ऋषिकेश शेवटी सगळी रशी आपल्याकडे ओढून घेतो आणि सारंगला देखील आपल्या पायाशी पाडतो. ऋषिकेशच्या पायावर पडलेला सारंग बघून ऐश्वर्या हादरते. शेवटी ऋषिकेशने करून दाखवलेलं असतं. सारंग हा तोंडावर पडलेला असतो. ऐश्वर्या रागाने सारंगकडे बघत असते, कारण सारंग इथे हरलेला असतो. सारंगने मोठ्या बाता मारलेल्या असतात की दादाचा मला वीक पॉईंट माहीत आहे, मी काही करून ही रस्सीखेच स्पर्धा जिंकणार, पण तरी त्याचा काही उपयोग झालेला नसतो, कारण जानकीने ऐनवेळी ऋषिकेशला अलर्ट केलेलं असतं. हे सगळं झालं असतं सौमित्रा आणि अवंतिकामुळे. अवंतिकाने सगळं ऐश्वर्याचं सत्य ऐकलेलं असतं की ऐश्वर्या आणि सारंगला आधीच माहीत होतं की उद्या रस्सीखेच स्पर्धा होणार आहे आणि त्या रस्सीखेच स्पर्धेमध्ये सारंग हा पोट दुखण्याचं नाटक करणार आहे. अवंतिका ते सगळं लगेच सौमित्राला सांगते आणि सौमित्र म्हणतो आत्ताच्या आत्ता तू दादाला आणि वहिनीला सांग, अलर्ट कर त्यांना. म्हणून अवंतिका जानकीला फोन लावते तर जानकीचा फोन स्विच ऑफ असतो. मग अवंतिका म्हणते सौमित्राला, सौमी तू दादांना फोन लाव आणि त्यांना सांग, पण ऋषिकेशचा फोन काही लागत नसतो. ते दोघं म्हणतात आता काय करायचं आपण, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, उद्या रस्सीखेच स्पर्धा होणार ही गोष्ट ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींना कशी काय समजली? तेव्हा सौमित्र म्हणतो ती ऐश्वर्या आहे, ती काहीही चिटिंग करणार, ती जिंकण्यासाठी काहीही करणार, तिने माणसं लावली असतील कामाला, पैसे दाबून ती काहीही करू शकते. स्पर्धेच्या ठिकाणी अवंतिका ही जानकीला सांगण्याचा प्रयत्न करत असते की ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन काय आहे, पण शेवटी ती एक चिठ्ठी लिहिते आणि जानकीला देते आणि जानकी ती चिठ्ठी वाचते आणि ऐनवेळी ऋषिकेशला अलर्ट करून ती ऋषिकेशला जिंकवते. सुमित्रा देखील स्पर्धा बघायला आलेली असते. जिंकलेला ऋषिकेश बघून तिला खूपच बरं वाटतं. ऋषिकेश जिंकला म्हणून ती आनंदाने टाळ्या वाजवते. जानकीला सुद्धा खूप भारी वाटलेलं असतं. जानकी जाऊन ऋषिकेशला मिठी मारते. सुमित्रा देखील तिथे टाळ्या वाजवत येते. आता मात्र ऋषिकेशच्या आनंदात सुमित्रा सामील झाल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला राग येतो. ऐश्वर्या म्हणते आई तुम्ही इथे, तुम्ही कशाला इथे आलात? तेव्हा सुमित्रा म्हणते माझ्या तीन तीन मुलांची स्पर्धा आहे, मग मला बघायला यायला नको का? मला माहीत होतं माझा कोणता तरी मुलगा नक्की जिंकणार. तेव्हा सारंग म्हणतो आई कोणता तरी मुलगा की ऋषिकेश दादा? तू ऋषिकेश दादासाठीच इथे आली आहेस ना, मला माहीत आहे. तेव्हा जानकी पुढे येते आणि सारंगला म्हणते वा सारंग भाऊजी, काय छान नाटक केलं तो, पण एवढं छान नाटक करून सुद्धा तुम्ही हरलात कसे काय? तेव्हा सुमित्रा म्हणते म्हणजे? तेव्हा जानकी म्हणते अहो आई, यांनी पोटात दुखण्याचं नाटक केलं जेणेकरून ऋषिकेशला हरवता येईल म्हणून.
ते जिंकण्यासाठी कोणत्या पातळीवर उतरले बघा. तेव्हा सुमित्राला सारंगचा राग येतो आणि सुमित्रा सारंगच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला असं नाटक करायला? अरे फसवून जिंकतोस का? अरे चिटिंग न करता खेळणार तू जिंकला असतास, पण तू असं आता फसवल्यामुळे तू हरला आहेस. शेवटी काय झालं, तू तोंडावर पडलास ना. आता सगळ्या मुळशी गावासमोर स्पर्धकांसमोर भर स्पर्धेत सुमित्राने सारंगचं थोबाड फोडलेलं असतं, म्हणून ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या सारंगचा हात पकडते आणि त्याला घरी घेऊन येते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.